मुरबाड तालुक्यातील पोटगाव जंगलात चिखलाचं साम्राज्य पसरलं असून वाहन चालक मेटाकुटीला आलेत. पोटगाव जंगलात चिखल झाला असल्यानं 2-2 तास वाहतूक व्यवस्था कोलमडून पडत आहे. ठेकेदार यांनी रस्ता दोन्ही बाजूला खोदून ठेवला असल्यानं एक साईड मातीचा ढिगारा असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहने फसत असल्यानं वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. या जंगलातील रस्त्याचं काम त्वरित चालू करा अशी मागणी वाहन चालक मालक करत आहे. या पोटगाव रस्त्यावर मातीमुळे चिखल झाला असल्यानं वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तरी एका बाजूने रस्त्याचं त्वरित काम चालू करावं अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.